मांडला भवानी गोंधळ.
आज आम्ही वसईतील खोचिवडे गावातील सर्व 35 महिला एकविरा आईच्या दर्शनासाठी चाललो आहोत आणि तिथे आम्ही एक दिवस वस्तीला राहणार आहोत. अजूनही काही ठिकाणं पाहणार आहोत, ते सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसेच आम्ही पिकनिकला रात्री वस्तीला होतो, तिथे काय काय मजा मस्ती केली ती सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे.
आमच्या खोचिवडे महिला मंडळाची पिकनिक एकविरेला जात आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्रीराम जय राम जय जय राम,
सुगंध राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
आनंदाचा आनंद राम,
श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम नाम सुखदायक राम, श्रीराम जय राम जय जय राम. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदो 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 उदो
हरबाई मातेचा.
तर अशी मजा मस्ती करत आम्ही पहिले महडच्या गणपतीला पोहोचलो. महडचा गणपती हा अष्टविनायकातील एक गणपती आहे आणि एकवीरेला जाता जाता त्या गणपतीला आम्ही नेहमीच वळतो. तर गणपतीच्या मंदिरापर्यंत जाईपर्यंत अशी वेगवेगळी दुकानं सजलेली आहेत, जसं काही यात्राच भरलेली आहे. इथे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या चिंचा दिसल्या आणि व्हिडिओ घेण्याचा मोह मला आवरला नाही. पुढे वेगवेगळ्या प्रकारचे कुरडया, पापड, साखोळ्या दिसत आहेत. समोर देवळाचा कळस दिसत आहे आणि हे पहा, वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आणि पेढे गणपती बाप्पांसाठी इथे आहेत. गणपती बाप्पांना प्रिय असलेला दुर्वांचा आणि गुलाबांचा हार आम्हाला इथे घ्यायला मिळाला. आता समोर मंदिराचं प्रवेशद्वार दिसत आहे. फलकावरती मंदिराच्या आजूबाजूला कोणकोणत्या सोयी आहेत, कोणकोणती मंदिरे आहेत ते लिहिलेलं आहे. मंदिरामध्ये फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे बाप्पांचे दर्शन मी तुम्हाला देऊ शकत नाही. समोर उंदीर मामा दिसत आहेत आणि हे मंदिरातील थोडेसे मी शूटिंग घेतलेले आहे. इथे बाहेर गणेशाची मूर्ती आहे. आता कोणी थांबवण्याआधी मी कॅमेरा बंद करत आहे. गर्दी नसल्यामुळे आम्ही अगदी गणपती बाप्पांचे जवळून दर्शन केले. थोडा वेळ मंदिरात बसलो, अभिषेकासाठी पावती फाडली, प्रसाद घेतला आणि त्यानंतर बाहेर आलो. हा बाहेरचा परिसर आहे. मोठं तलाव इथे दिसत आहे आणि अगदी शांत आणि थंड असं वातावरण आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला इथे अष्टविनायक दर्शनासाठी मॅप लावलेला आहे. इथेच पुढे अन्नदान छत्र, स्वयंपाकगृह, धर्मशाळा, पिण्याच्या पाण्याची सोय, टॉयलेट अशा वेगवेगळ्या सोयी केलेल्या आहेत. आम्ही सगळ्याजणी थोडा वेळ इकडे बसलो, फ्रेश झालो आणि नंतर पुढच्या प्रवासाला निघालो.
आता आम्ही अष्टविनायकपैकी एक असलेल्या महाडच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून एकविरेला जाणार आहोत आणि एकविरेला आम्ही संध्याकाळी असे पोहोचणार आहोत की आम्हाला एकविरा आईची संध्याकाळची आरती मिळेल. चला तर मग जाऊया एकविरा आईच्या दर्शनाला.
दुपारची वेळ होती, त्यामुळे मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आम्ही थंडगार असा उसाचा रस पिला.
नंतर बससमोर सर्वजणींनी एकत्रित फोटो काढला आणि त्यानंतर पुढचा प्रवास करत आम्ही जिथे राहणार आहोत त्या निवासस्थानी पोहोचलो. तर आम्ही जिथे राहणार आहोत ते हे पर्णकुटी निवासस्थान आहे आणि इथे आम्ही एक रात्र राहणार आहोत. एकविरेच्या पायथ्याजवळ थोड्याशा अंतरावर हे मोठं आम्हाला राहण्यासाठी निवासस्थान मिळालेलं आहे. आता आपण मध्ये जाऊन ते पाहूया. अगदी जुन्या पद्धतीचं घर आहे आणि खूप सुंदर असं त्याचं मधली सजावट आहे. मोठा असा हा हॉल आहे आणि इथे सगळ्या जणी विसावलेल्या आहेत. बराच वेळ प्रवास करून आणि फिरून दमलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या इथे बसलेल्या आहेत. इथून पुढे खाली गेलं की मोठं असं डायनिंग हॉल आहे. आम्ही सगळ्या जणी इथे जेवायला एकत्रितपणे बसू शकू इतकं मोठं हे डायनिंग हॉल आहे. दोन्ही बाजूला रूम आहेत. आता आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला जाणार आहोत. त्याआधी आम्ही इकडे फ्रेश वगैरे झालो आणि आम्हाला छानपैकी गरम गरम इकडे वडापाव आणि चहाचा नाश्ता मिळाला. आता नाश्ता वगैरे करून छान फ्रेश झालो आणि निघालो कारल्या गडावरती एकविरा आईच्या दर्शनाला. संध्याकाळी 7ची आरती मिळेल अशा पद्धतीने आम्ही पोहोचणार आहोत.
एकविरा माते की जय.
एकविरा आई हे माझी माहेरची कुलदेवी आहे आणि माझी सासरची कुलदेवी ही एरंगळची हिरादेवी आहे. एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी कारल्या गडावर जाण्यासाठी आता बरीचशी सोय झालेली आहे. अर्ध्या गडापर्यंत रिक्षा किंवा आपल्याला छोट्या गाड्या घेऊन जाता येतात. त्यामुळे आता आम्ही 5 पायऱ्या पहिले पूजून घेत आहोत, म्हणजे इथे नमस्कार करून कापूर लावत आहोत आणि त्यानंतर आम्ही पायथ्याशी असलेल्या मंदिरात दर्शन घेऊन अर्ध्यावर रिक्षेने जाणार आहोत आणि मग अर्धा गड चालत जाणार आहोत. तर हे पायथ्याशी असलेलं देवीचं मंदिर आहे. ज्यांना वरती चढता येत नाही ते इथे येऊन नमस्कार करतात. आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, म्हणजे मंदिर बांधलं जात आहे. आता अर्ध्या गडापर्यंत रिक्षा येते, तर आम्ही रिक्षेने इथे आलेलो आहोत आणि ही पार्किंग एरिया आहे आणि इथून पुढे वरती गडावरती आम्ही पायी जाणार आहोत. इथे सुद्धा बरीचशी दुकानं आहेत. एकविरा आईचे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो तुम्हाला इथे घेता येतात. त्याचबरोबर पूजेचं साहित्य म्हणजे ओटी, साडी, हार सर्व इथे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर इमिटेशन ज्वेलरीची दुकानं आहेत. काही तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर तीसुद्धा सोय इथे आहे. तसेच माव्याचे पेढे, कंदी पेढे देवीला दाखवण्यासाठी तुम्ही इथून घेऊ शकता.
जरी अर्ध्यावर रिक्षा येत असली तरी वरचा जो चढ आहे तोही खूप जास्त आहे, त्यामुळे वयस्क माणसे, म्हातारे माणसे यांना चढताना दम लागतो, त्यामुळे जवळ पाणी वगैरे ठेवायचं आहे. खाली जसं पायऱ्यांच्या सुरुवातीला एकविरा आईचं मंदिर आहे तसंच इकडे वरतीसुद्धा आहे. जर तुम्हाला वरती चढता येत नसेल तर रिक्षेने इथे येऊन तुम्ही पाया पडू शकता. इथपर्यंत येऊनसुद्धा तुम्हाला एकविरा आईचं दर्शन घेता येईल. तर आता आम्ही कारल्या गडावर पोहोचलेलो आहोत आणि सुंदर अशी तुम्हाला कारल्याची लेणी दिसत आहे आणि समोर एकविरा आईचं मंदिर दिसत आहे. अतिशय शांत सुंदर असा हा परिसर आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. लवकरच काळोख होणार आहे, त्यामुळे आधीच आम्ही इथे फोटो वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर एकविरा आईच्या गाण्यावरती थोडासा गरबा वगैरे खेळला. तुम्ही मी टाकलेला शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहिलेला असेलच. त्यानंतर आम्ही अगदी शांतपणे एकविरा आईचं दर्शन घेतलं. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे गर्दीसुद्धा कमी होती, त्यामुळे आम्हाला आरतीसुद्धा अगदी गाभाऱ्यात उभं राहून करता आली. पहाटे आपण 7च्या आधी इथे आलो तर आपल्याला अभिषेक आणि आरती मिळते. त्याचप्रमाणे संध्याकाळी 7 वाजतासुद्धा आरती केली जाते आणि आरतीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या वेळेला आपल्याला मूळ मूर्ती पाहता येते, मुखवटा काढला जातो, त्यामुळे मूळ मूर्ती दिसते.
आता आमचं एकविरा आईचं दर्शन झालं, आम्ही आरती सुद्धा केली. आता आम्ही आमच्या राहण्याच्या ठिकाणी निघालेलो आहोत.
आता आम्ही पूर्ण गड पायी उतरणार आहोत आणि इथे पहिलेच इमिटेशन ज्वेलरीचं दुकान लागलेलं आहे आणि ज्वेलरी म्हटलं म्हणजे बायकांनी तिकडे जाणं हे आलंच आणि इथे सगळ्याजणी आता थांबलेल्या आहेत. आता इकडे अर्धा पाऊण तास तरी नक्की जाणार आहे. आता आम्ही पायथ्याशी पोचलो आणि इथे सगळेजण प्रसाद घरी नेण्यासाठी चिक्की वगैरे घेत आहेत. रात्री राहण्याच्या ठिकाणी पोचलो आणि आम्हाला गरम गरम जेवण मिळालं.
हे काय काय आहे सांगा ग जेवायला.
वालाचं बिरडं आहे, चपात्या आणि पॅटीस आणि गुलाबजाम पण आहेत.
कोशिंबीर आणि पॅटीस.
आणि चपाती.
आणि चपाती. गुलाबजाम पण आहेत, स्वीट डिश.
गुलाबजाम.
बघा किती मोठा डायनिंग हॉल आहे, सगळ्या जणी एकत्र जेवायला बसलेल्या आहेत.
कसं आहे का जेवण, आवडलं का?
जेवतो. हा,
जेवण आवडलं का?
तर बघा सगळ्या जणी ह्या डायनिंग हॉलमध्ये अगदी व्यवस्थितपणे मावलेल्या आहेत आणि एकत्रितपणे सगळ्या जेवायला बसलेल्या आहेत.
सावकाश जेवा.
हो, सावकाश सावकाश.
कसं आहे रे जेवण? मस्त.
तर सर्वजणी अगदी थकलेल्या आहेत आणि पोट भरून जेवत आहेत आणि जेवणही छान आहे. वालाच्या बेरड्याची भाजी, चपाती, पॅटीस, कोशिंबीर, लोणचं आणि गुलाबजाम असा बेत आहे.
कसं आहे का जेवण, कसं आहे?
मस्त आहे.
आवडलं ना?
एकदम, हो हो, छान आहे.
तर आमचा एक ग्रुप इकडे आलटी पालटी मारून बसलेला आहे आणि मी सुद्धा त्यांना जॉईन झाली आणि छानपैकी आम्ही जेवून घेतलं. आणि आमची मैत्रीण हर्षदा हिने कॅमेरा घेतलेला आहे आणि आमचं शूटिंग ती करत आहे.
तू मस्त नाही आली बघ बघ आता पण मस्त आहे, मस्त आहे.
आता आमचं जेवण वगैरे आटपलेलं आहे आणि सगळ्या जणी अगदी मजा मस्ती करण्याच्या मूडमध्ये आहेत. मध्ये तयारी चाललेली आहे. काय मजा होणार आहे ते आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे.
एका ग्रुपने फॅन्सी ड्रेस केलेला आहे. संगीताताई, संगीता मामी, नीता ह्या ग्रुपमध्ये दिसत आहेत. बहुतेक दिंडी आलेली आहे. दिंडीमध्ये हरे कृष्ण हरे रामावाले युरोपियन दिसत आहेत, तसेच लुंगीवाले मद्रासी सुद्धा दिसत आहेत. खूप मज्जा येणार आहे. दिंडीनंतर लुंगी डान्स सुद्धा करण्यात आला. अशा पद्धतीने ह्या ग्रुपने खूप छान करमणूक केली आणि नंतर सगळ्या जणींनी मजा म्हणून आणि एक मनातील सुप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी फॅशन शो सुद्धा केला.
त्यानंतर झिंझिन झिंगाट गाण्यावरती आम्ही छान डान्स केला. असा आम्ही आमच्या पिकनिकचा पहिला दिवस खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही एक लोकनृत्य केलं.
बागेत भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी नमस्ते गोरिंगवाली. बागेत भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बाया चांदाला न बैल परे राठाला न बैल परे राठाला.
अशा पद्धतीने रात्री उशिरापर्यंत आम्ही खूप छान जागरण केलं आणि नंतर मस्तपैकी झोपी गेलो, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला पुन्हा बऱ्याच ठिकाणी जायचं होतं.
Hi, good morning.
दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या 8 वाजेपर्यंत रेडी झाल्या, कारण नाश्ता वगैरे करून आम्हाला पुन्हा निघायचं होतं. बाहेर खूप छान वातावरण होतं आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा सुंदर होता. सगळ्या जणींनी फोटो वगैरे काढून घेतले. आमच्यासाठी गरम गरम नाश्ता तयार होत होता, त्यामुळे सगळ्या जणी निवांत बसल्या होत्या. आम्ही जिकडे राहायला होतो ते ठिकाण अगदी कार्ल्यागडाजवळून जवळच होतं. समोर तुम्हाला एकविरा आईचा कार्लागड दिसत आहे. घराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदरपणे सजवला होता. त्यानंतर आम्ही सगळ्या जणींनी मिळून छान ग्रुप फोटो काढला. तोपर्यंत आमचा मिसळपावचा नाश्ता छानपैकी गरमागरम तयार झालेला होता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून छान नाश्ता केला. तर एकविरा आईच्या कार्ल्यागडाच्या पायथ्याशी आमची राहण्याची उत्तम अशी सोय झालेली आहे आणि ह्या ताईंनी आमची राहण्याची आणि जेवण्याची खूप छान सोय केलेली आहे. तर ताई, तुमचं नाव सांगा ना जरा.
जया जयप्रकाश धुरू. जया जयप्रकाश धुरू.
तुम्ही खूप छान आमची उत्तम सोय केलेली आहे, त्याबद्दल आमच्या खोचिवडे महिला मंडळातर्फे तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर आता नाश्ता वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत आणि आता आम्ही बसमध्ये बसून 2-3 ठिकाणी जाणार आहोत. प्रति शिर्डी, स्वामी समर्थांचा मठ आणि नारायणी मंदिर अशी बरीचशी ठिकाणं आम्ही पाहणार आहोत आणि त्यानंतर जेवणासाठी पुन्हा आम्ही इथे येणार आहोत. तर आता आम्ही प्रति शिर्डी शिरगाव इथे पोहोचलेलो आहोत आणि जसं शिर्डीला साईबाबांचं मंदिर आहे तसंच हुबेहूब इथे सुद्धा मंदिर बांधलेलं आहे, त्यामुळे ह्याला प्रति शिर्डी असं म्हणतात. तर आता आपण तेच पाहूया. तर इथे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये शूटिंग करण्यासाठी परमिशन नाही आहे, त्यामुळे मी कॅमेरा इथेच बंद करणार आहे. तर आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर आजूबाजूचा परिसर पाहिला. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि समोर तुम्हाला अन्नछत्र राजवाडा दिसत आहे. मागच्या बाजूने गेल्यानंतर द्वारकामाई आहे आणि जशी शिर्डीला आहे तशीच हुबेहूब द्वारकामाई बनवलेली आहे आणि खूप सुंदर आणि प्रसन्न असं वाटलं इथे आल्यानंतर. तर साई मंदिराच्या बाहेर सुद्धा आम्ही एक ग्रुप फोटो काढला आणि त्यानंतर आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेलो. स्वामी भवनात जाण्याआधी पाय वगैरे नळावर धुतले आणि मग आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं.
स्वामी भवनामध्ये थोडा वेळ शांत बसलो, तारक मंत्राचं पठण केलं, त्यानंतर मंदिराचा परिसर पाहिला आणि नंतर आम्ही नारायणी मंदिर पाहण्यासाठी गेलो. खूप सुंदर आणि भव्य असा नारायणी मंदिराचा परिसर होता. तुम्ही जर कधी लोणावळा, एकविरा ह्या ठिकाणी गेलात तर आम्ही पाहिलेली ही सर्व ठिकाणं तुम्हीसुद्धा नक्की पहा, अगदी पाहण्यासारखी आहेत. समोर संगमरवरामध्ये बनवलेलं सुंदर असं नारायणी मंदिर दिसत आहे आणि त्याच्या अगदी समोर कारंजा लावलेला आहे. मंदिर परिसरामध्ये सुंदर असे बगीचे बनवलेले आहेत आणि गुलाबांचे बगीचे तर बघण्यासारखे आहेत. खाली शू काउंटरवरती आम्ही चप्पल वगैरे काढून ठेवल्या आणि त्यानंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. समोर सुंदर अशी नारायणी मातेची मूर्ती दिसत आहे. अतिशय सुबक अशी ही मूर्ती आहे. बाजूलाच उजव्या हातावरती गणपती बाप्पांची सुबक अशी मूर्ती आहे. नारायणी मातेचं अगदी जवळून छान असं दर्शन मिळालं. प्रसादही सुंदर होता. डाव्या बाजूला हनुमानाचं मंदिर होतं, तिथे सुद्धा दर्शन घेतलं आणि त्यानंतर निवांत मंदिरामध्ये बसलो. खूप छान, प्रशस्त आणि देखणं असं हे मंदिर आहे. मंदिरातून निघण्याची इच्छा होत नव्हती, परंतु लवकरच जेवण्यासाठी पोहोचायचं होतं. पुन्हा एकदा देवीचं दर्शन घेतलं आणि फोटो काढले आणि निघालो. तर अशा पद्धतीने सकाळी ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे आमची सर्व ठिकाणं पाहून झाली आणि दुपार झाली होती. आम्ही जेवण्यासाठी पुन्हा आमच्या निवासस्थानी गेलो. रविवार असल्यामुळे दुपारी नॉनव्हेज जेवण होतं.
हे कसं झालंय का जेवण?
मस्त झालंय, झणझणीत. रस्सा पाहिजे.
कसं आहे जेवण?
चांगलं आहे, घरगुती आहे, छान.
हो अर्पण, जया ताईच्या जेवणाला तोडच नाही.
हो का? काय हो, कसं आहे जेवण? आता आम्ही सर्व जेवायला बसलेले आहेत. आज नॉनव्हेजचं जेवण आहे, तर बघूया आपण काय काय केलंय ते. तन्वी, कसं आहे?
द्या.
मस्त आहे.
मस्त भाकरी आणि मटणाचा रस्सा आणि लॉलीपॉप, सुंदर जेवण आहे. तर दुपारी आम्ही छानपैकी जेवलो, थोडा वेळ आराम केला आणि नंतर परतीच्या प्रवासासाठी निघालो.
तर आमची एकविरा आई दर्शनाची खोचिवडे गावाची ही पिकनिक 2 दिवसाची पार पडलेली आहे आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि अर्पणा म्हात्रेचा हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
तर 2 दिवस खूप मजा करून आता आम्ही घरी निघालेलो आहोत. खूप साऱ्या आठवणी घेऊन निघालेलो आहोत. तर आमचा हा पिकनिकचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर कमेंट करून सांगा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.